नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अमरावतीतून एक खळबळजनक आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. अमरावती शहरात भरदिवसा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कादर यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. वलगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले ASI Kalam आपल्या दुचाकीवरून जात असताना एका चारचाकी वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धक्क्यानंतर ते खाली पडताच 5 ते 6 हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. घटनेनंतर गंभीर जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. ही धक्कादायक बातमी मिळताच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी घटनास्थळी तातडीने भेट दिली. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी दोन विशेष पथके तयार करण्यात आली आहेत. या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. जेव्हा पोलीसच सुरक्षित नाहीत, तर मग सामान्य नागरिकांची सुरक्षितता कशी शाबूत राहणार, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. या हल्ल्यामागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. SMR news आपल्या पुढे या घटनेचा सविस्तर पाठपुरावा करत राहील. पाहत रहा SMR news, सत्य, ठाम आणि निष्पक्ष.